म्हणजे आम्ही लहान असताना आम्हाला आजोबा काही गोष्टी अशा सांगायच्या की रायगडावरती आम्ही कधीपासून राहतोय किंवा रायगडावरती आम्ही कशासाठी गेलो किंवा रायगडावरती पूर्वी कोण होतं, याचा संपूर्ण इतिहास आम्हाला ते सांगायचे. कारण रायगडावरती पूर्वी कोणीही येत नव्हतं. 1986 1996ला ज्या वेळेला रोपवे झाला त्यावेळेच्या नंतर लोकांचा जास्त फ्लो त्या ठिकाणी वाढला. परंतु रायगड रोपवे व्हायच्या अगोदर तेथे कोणीही येत नव्हतं, कोणी येत जात नव्हतं. मोठ्या प्रमाणावरती झाडं झुडपी आणि मोठ्या प्रमाणावरती जंगल राहत होतं. तुम्ही संपूर्ण संबंध महाराष्ट्रामध्ये जर फिरलात तर प्रत्येक किल्ल्यापाशी हा Dhangar समाज वास्तव्यास आहे, आजही पाहायला मिळतो. तुम्ही कुठल्याही ठिकाणी जा. मुळात तो Dhangar समाज आज वर्षानुवर्ष किल्ल्याचे जतन आणि संवर्धन करत आलेला आहे. परंतु कुठेतरी कोणत्या तरी व्यक्तीच्या माध्यमातून किंवा कोणत्या तरी संघटनेच्या माध्यमातून त्या समाजाला बदनाम करण्याचं काम या ठिकाणी आज आपल्याला महाराष्ट्रात करताना पाहायला मिळतंय. परंतु मुळात हा Dhangar समाजाचा जर तुम्ही इतिहास पाहिला तर हा समाज हा लढवय्या समाज आहे आणि हा समाज हा शांतप्रिय समाज आहे. कधीही कोणावरती त्यांनी आतापर्यंत अन्याय किंवा अत्याचार केलेला नाही. परंतु मला फक्त आपल्या माध्यमातून सबंध महाराष्ट्राला एक विनंती करायची की भले रायगड किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे, हे आम्हाला सार्थ त्याचा अभिमान आहे आणि त्या किल्ल्यावरती आम्ही एवढे वर्ष वास्तव्य करतोय. आमचे आजोबा, आमचे पंजोबा, आमच्या पिढ्यानपिढ्या त्या रायगडावरती वास्तव्यास होत्या. आम्ही लहान असताना गडावरती आम्ही पण गेलेलो आहे. त्यावेळेला देखील काही डेव्हलपमेंट नव्हतं किंवा काही नव्हतं. लोक आमची अत्यंत बिकट परिस्थितीत त्या ठिकाणी दिवस त्यावेळेलाही काढत होते. आजही त्याच परिस्थितीत लोक आमची त्या ठिकाणी आज वास्तव्यास आहेत. त्यांना छोटीशी वीट लावायची पण परमिशन त्या ठिकाणी आपल्याला मिळत नाही. परंतु तरीही आमच्या समाजाने कधीही कुणाकडे तक्रार केलेली नाही. रायगडाचं पावित्र्य इतरांपेक्षा जास्त सांभाळण्याचं काम या ठिकाणी राहणाऱ्या जी Dhangar समाजाची लोक आहेत हे प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करत.